नमस्कार, मी रुपेश, Kokani Rupesh या तुमच्या आवडत्या YouTube चॅनलवरती स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार कशा प्रकारे साजरा करतात ते दाखवणार आहे. घटाच्या पाया पडताना डॉली पण आली बघा. व्हिडिओला लाईक करा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Kokani Rupesh. देवीच्या घटाच्या पाया पडत असताना हळद कुंकू लावत असताना मार्गशीर्षामध्ये गुरुवारी उपवास केला जातो आणि आजचा हा शेवटचा गुरुवार. अन्या बा वृंदाला घेऊन.
डॉली बघा घटांच्या पाया पडायला जात असताना. आरतीला सुरुवात झाली.
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. ये गोरी तले माझे माऊली, ये माझे माऊली ये. निगळावरी कर निगळावरी कर ठेवूनी वाटणी पाहे. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. ये गो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. निगळावरी कर निगळावरी कर ठेवूनी वाटणी नयन पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळू मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिना वा करोमि यज्ञं समर्पयामि नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र वंदे. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. महालक्ष्मी माते की जय. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उभे नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेश आता. जय जय रघुवीर समर्थ.
जर आजचा हा मार्गशीर्षातील शेवटच्या गुरुवारचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Kokani Rupesh या व्हिडिओमध्ये दुसऱ्या व्हिडिओची लिंक आहे, ती बघून घ्या. धन्यवाद.